जुन्नर शहरात भर बाजारपेठेमध्ये ट्रक घुसला सलूनमध्ये. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरच्या उतारावरून ट्रक सरळ खाली येऊन समोर असणाऱ्या माऊली जेंट्स पार्लर या दुकानामध्ये ट्रक घुसला. नशीब बलवत तर दुकानासमोर असणाऱ्या विद्युत खांबामुळे ट्रक विद्युत खांबाला आदळला आणि त्यानंतर दुकानाच्या जवळ गेलेला आहे. त्यामुळं कोणत्याही प्रकारची मनुष्यहानी झालेली नाही, परंतु दुकानाचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि त्यालाच लागून असणारा जो जुन्नर शहराशी लगत असणारा मुख्य रस्ता आहे की जो पंचायत समितीपासून बाजारपेठेमध्ये जातो, तिथेही मोठ्या प्रमाणावरती गर्दी असते आणि याच ठिकाणी घडलेला हा अपघात नशीब बलवत तर कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही आहे. एका मुलाच्या पालकानं सांगितलं की माझा मुलगा तिथनं बाजूला गेला आणि ट्रक त्याच्या पुढनं तिथनं निघून गेला आहे, म्हणजेच त्याचंही नशीब बलवत्तर आणि ट्रक जाऊन पुढे दुकानाला धडकलेला आहे. नक्की काय घडलंय हा प्राथमिक अंदाज तर नाही आहे, प्राथमिक माहिती देखील उपलब्ध होऊ शकत नाही आहे, परंतु घडलेली घटना ही अत्यंत धक्कादायक आहे. भर बाजारपेठेत घडलेल्या या घटनेनं शहरात एकूणच चर्चा सुरू झाली आहे. Bureau report, Vaarta Vishwa.
घटना कशी घडली सांगा ना थोडक्यात आम्हाला. घटना कशी घडली, काय झालं?
आता लोकांच्या सांगण्याप्रमाणे की गाडी मार्केटमधून आली की ड्रायव्हरने प्रत्यक्षदर्शी सांगितलं की ब्रेक फेल झालाय असं ते डायरेक्ट दुकानात शिरले.
हां.
त्यानंतर मग तिकडे पुढे गेले असं बोलतात ते ब्रेक फेल झाला ड्रायव्हर बोलतात.
गाडी ब्रेक वाटत नाही, कारण त्यांनी ताणून लावली. गाडीचा
बरं, दुसरं
आपल्याला
ब्रेक फेल झालेला
ऐका ना,
आर टी ओ तपासणी केल्यावरच
नाहीये, त्याला गाडी कंट्रोल झाली नाही. वरतून
दुसरं
कळलं ना आपल्याला.
गाडी लोड असल्यामुळे त्याला गाडी कंट्रोल झाली नाही.
महत्त्वाचं, कोणी जखमी वगैरे झालं, काय झालं, प्राथमिक माहिती काय आहे?
नाही नाही जखमी वगैरे नाही झाले कोणी.
हां, प्राथ
दुकानाचं वगैरे भरपूर नुकसान झालं त्यांचं, लाईटीचा पोल वगैरे पडलाय.
बरं बरं
दुकानाचं साधारण साडेतीन लाखाच्या पुढे नुकसान झालेलं आहे.
बरं. आणि तुमच्या माहितीप्रमाणे कोणी जखमी वगैरे असं काही कुणाला लागलं?
जखमी झालेलं अजून काही कळलं नाही, कारण मी पण नुकतं लेट आलो थोडासा.
हां.
तोपर्यंत ड्रायव्हर गाडीतून उतरून दवाखान्यात दवाखान्यात जातो निघून गेला.
सचिन भाऊ, तुम्ही संघटनेचे अध्यक्ष आहात, काय कायदेशीर कारवाई करणार, भरपाई मागणार, काय नेमकं?
हो, जर त्यांनी व्यवस्थित नुकसान भरपाई सगळी करून दिली तर कायदेशीर कारवाई करता येईल, पण जर काही नुकसान भरपाई देत नसेल तर आम्हाला रितसर कायदेशीर कारवाई करावं लागेल त्यांच्यावरती. आणि मग त्यातून आम्ही पण सुटका देणार नाही, कारण संघटनेच्या माध्यमातून आम्ही आंदोलन हे करू. आणि साधारणतः साडेतीन ते चार लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे अंदाजे.
बरं, एकंदर किती गाड्यांचं नुकसान झालं तिथे? म्हणजे एका गाड्याचं झालं आहे की?
एका गाड्याचं झालं आणि एम एस सीचा पोल तोडला त्यांनी.
गाडी कोणाची होती? गाडी खाली पडली होती.
गाडी कोणाची गाडी आहे ती तिथलीच गाडी ती कळतच नाही, तिथलीच असणार ती गाडी दुकानात.
बरं.